नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
विहिरीतील पस्तीस फूट खोल पाण्यातून पंधरा मिनिटातच शोधून बाहेर काढला महिलेचा मृतदेह. पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्तीकालीन शोध व बचाव पथकाची साहसी कामगिरी. बार्शी टाकळी तालुक्यातील टिटवण येथील रहिवाशी इंदुबाई राजू डाखोरे, वय चाळीस, राहणार टिटवण, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. या गावालाच लागून असलेल्या आपल्या शेतात काल दुपारी चारा आणण्यासाठी गेले असता बराच उशीर झाला, त्या घरी परतल्या नव्हत्या. तेव्हा घरच्यांनी शोधाशोध केल्यावर सायंकाळी सहा वाजता विहिरीजवळ चप्पल, विळा, दोरी आढळून आली. या संशयावरून नातेवाईकांनी बार्शी टाकळी पोलीस ठाण्यात माहिती दिली. आज सकाळी सात वाजता ठाणेदार शिरीष खंडारे सर यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्तीकालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केलं. लगेचच दीपक सदाफळे हे आपले सहकारी मयूर सळेदार, विष्णू केवट, शेखर केवट, अमर ठाकूर यांच्यासह शोध व बचाव साहित्य घेऊन घटनास्थळी रवाना झाले. सीन ट्रेस केला आणि दोन रॅम्प टाकून सर्च ऑपरेशन चालू केलं असता आज दोन ऑगस्ट रोजी सकाळी वीस मिनिटातच पस्तीस फूट खोल पाण्यातून तळाशी असलेला महिलेचा मृतदेह शोधून बाहेर काढून दिला. यावेळी घटनास्थळावर P S I Pravin Jadhav, head constable Vijay Shegokar Saheb, police constable Amol Thakare, Kishor हजारेसह नातेवाईकांसह गावातील नागरिक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली आहे. आशिष वानखडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Maharashtra nandan news चोवीस.